माननीय देवेंद्र फडणवीस, नमस्कार. मी तुमच्या सादर प्रणाम. मी तुमच्यावर काही टीका केली असेल, तुम्हाला वाईट वाटलं असेल तर माफी मागतो. आणि तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ नये वगैरे मी काही पोस्ट केली आहे त्याबद्दल मी तुमची माफी मागतो. हातपाय पडतो तुमच्या. मला वर्षा बंगल्यावर येणं शक्य नाही, मी तुमच्या पाया पडतो. तुम्ही माझ्याबद्दल दुखावले असाल, कारण भाजपचे लोक खूप दुखावले गेले माझ्या बोलण्यामुळे, वागण्यामुळे. राष्ट्रवादीचे दुखावले, काँग्रेसचे दुखावले. मी असा वाईटच माणूस आहे, म्हणजे असंच कुचकं बोलणं, सरळ बोलणं, टोमणे मारणं, सत्य सांगणं, खोटे नाटे भविष्य सांगणं. पण माफ करा साहेब मला, आता जे झालं झालं, आता मी तुमच्या पाया पडतो. आणि तुम्ही खूप दयाळू आहात, कारण तुम्ही अनेक गुन्हेगार, वाईट, दुष्ट, भ्रष्ट, तुमच्यावर अत्यंत शिवीगाळा खालच्या स्तरावर केलेला कोणा तुम्ही सामावून घेतलेलं आहे. तुमचं फार मन मोठं आहे. सर साहेब, आता माझ्याकडे परिस्थिती अशी की मला अन्नधान्यासाठी पैसे नाही आहेत, जेवायला खायला पैसे नाही, आणि जे काही माझं चाललेलं आहे ते मला अत्यंत वाईट पद्धतीचं अन्न दिलं जात आहे, छळ करून, मानसिक त्रास देऊन सतत. म्हणजे 2 वर्ष मला जो छळ झाला आहे भयानक, माझ्या मिसेसच्या नातेवाईकाकडून तिच्या माध्यमातून जो छळ झाला आहे त्याचे सगळे तपशील आहेत, पण आता मला त्यात जायचं नाही आहे. मी कसा बसा वाचलो आहे. मला मारण्याचे प्रयत्न झाले, उपाशी ठेवण्याचे, कदांना खाऊ घालायचे, माझे सगळे पैसे हिसकावून घेतले गेले, लुटले गेले आणि मानसिक छळ केला, अन्न असं फेकलं गेलं, अन्न जे मी आणलं बाहेरून ते उचकळलं गेलं. काय सगळं जे काही करायचं विकृत छळ सगळा झालेला आहे. आता परिस्थिती अशी आहे साहेब की मला ज्यांच्याकडून पैसे यायचे ते मला पैसे द्यायला तयार नाहीत. पोलिसांकडून गेलो, पोलीस मदत करायला तयार नाही. आता एकीकडे संघाचे तुम्ही लोक, तुमचे वडील वार लावून जेवायचे. आता मी कोणाकडे वार लावून जेवणार? एक मेसवाल्याकडे गेलो, त्यांनी 2 दिवस अन्न दिल्यानंतर शिव्या घातल्या त्यांनी. आसपासच्या लोकांनी पण काहीच मदत करत नाहीत. एकाने भाजी दिली, एकाने रोटी दिली, पण ते पण 1-2 दिवसच दिली. त्याच्यानंतर तुमच्या भाजपच्या नगरसेवकांना मदत मागितली, कार्यकर्त्यांनी काही मदत दिली नाही. ऐन दिवाळीमध्ये थोडं चकली वगैरे पाहिजे होती, ती पण मिळाली नाही. म्हणजे गोडधोड तर खाऊ शकत नाही डायबिटीस असल्यामुळे. मग आता जे काही आहे अन्न पदरात पडतं ते खावं लागतं. त्याच्यामुळे आता खचत चाललो आहे आणि खंगत चाललो आहे आता. अशा परिस्थितीमध्ये आता भाजपकडे खूप पैसा आहे, संपत्ती आहे, मोठे झालेत सगळे तुम्ही लोक, संघ स्वयंसेवकांचे मोठ्या मोठ्या इमारती झाल्या, श्रीमंत झाला तुम्ही लोक. तर थोडं काही असं देऊ शकता का तुम्ही? म्हणजे आता मी छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, तर वार लावून जेवायची सोय करू शकता का माझी? किंवा तुम्ही एखाद्या हॉटेलमधले मला काही उधार देऊ शकता का? इथे नैवेद्य रेस्टॉरंट आहे, त्याची पोळी भाजी चांगली असते, किंवा घरगुती एखादी मेस असेल तर त्यांचं काही उधारी तुम्हाला करून देऊ शकता का एक महिन्यासाठी? किंवा अन्नधान्यासाठी मला काही पैसे देऊ शकता का? कारण मला जेवण बनवणं आता शक्य नाही आहे आणि माझी मिसेस आता खूप थकली आहे, आता तिला शक्य नाही आहे. तर आता मला तिला त्रास द्यायची इच्छा नाही आहे. आणि वृद्धाश्रमात मला कुठेच जागा मिळत नाही आहे आणि तिथे काय होईल मला माहीत नाही. मला चालणं पण शक्य होत नाही आता. मी बसून ऑनलाईन पैसे कमवू शकतो, पण माझे मोबाईल चोरले गेले, वस्तू चोरल्या गेल्या, कपडे चोरले गेले. तर काही दयाळू म्हणून तुम्ही एक माणुसकी म्हणून मला काही असं मेस किंवा हॉटेलमधलं अन्न जे साधं घरगुती आहे असं काही देऊ शकता का? धन्यवाद.